नमस्कार मित्रांनो, पशुसंवर्धन विभागामार्फत सुधारित गोवर्धन गोवंश सेवा केंद्र ही योजना नवीन स्वरूपात राबविण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात एक एक याप्रमाणे 15 तालुक्यात गोवंशाचा सांभाळ करण्यासाठी गोशाळांना अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. या योजनेसाठी इच्छुकांना अर्ज करायचे आहेत. त्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, बागलाण, पेठ, सुरगाणा, सिन्नर, येवला, निफाड, दिंडोरी व चांदवड या तालुक्यातील इच्छुक संस्थांनी विहित नमुन्यातील अर्ज पशुसंवर्धन उपआयुक्त कार्यालयात सादर करावेत, असे आवाहन जिल्हा पशुसंवर्धन उपआयुक्त डॉक्टर प्रशांत धर्माधिकारी यांनी प्रसिद्ध पत्रकान्वये केलेले आहे. म्हणजेच पत्रक काढलेले आहेत. गोवंशाचा भाकड गाई, अनुत्पादक, निरुपयोगी बैल, वळू इत्यादी यांचा सांभाळ करण्यासाठी गोशाळांना अर्थसहाय्य करण्याकरिता ही योजना राबविण्यात येत आहे. यापूर्वी 2021 ते 2022मध्ये त्र्यंबकेश्वर आणि 2023 व 24मध्ये नाशिक, मालेगाव, कळवण, देवळा, नांदगाव या सहा तालुक्यात प्रत्येकी एक गोशाळा याप्रमाणे निवड करण्यात आलेली आहे. निवड करण्यात आलेल्या गोशाळेस या त्यांच्याकडे आलेली पशुधन संख्या विचारात घेऊन अनुदान वाटप करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत 50 ते 100 पशुधन असलेल्या गोशाळेस रुपये 15 लक्ष, 101 ते 200 पशुधन असलेल्या गोशाळेस रुपये 20 लक्ष, तर 200पेक्षा अधिक पशुधन असलेल्या गोशाळेला 25 लाख एवढे अनुदान एक वेळेचे अर्थसहाय्य म्हणून देण्यात येणार आहे. तर सदर योजनेसाठीचा अर्ज व लागणारी कागदपत्रे याबाबतचा तपशील आपण जिल्हा पशुसंवर्धन उप आयुक्त कार्यालय नाशिक तसेच जिल्ह्यातील सर्व पंचायती समिती स्तरावरील पशुधन विकास अधिकारी यांच्याकडे उपलब्ध आहेत, असेही प्रसिद्धी पत्रकात नमूद करण्यात आलेले आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.